नमस्कार, मी सुवर्णा परत एकदा आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आता सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि माझं घरातलं सर्व काम पारुसं वगैरे म्हणजे झाडझूड ते सर्व झालेलं आहे. आणि आता मला मुलांसाठी व मिस्टरांसाठी नाश्ता बनवायचा आहे. तर मी नाश्त्यासाठी आता पोहे बनवणार आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. तर पोहे बनवण्यासाठी मी इकडे एका टोपामध्ये पोहे काढून घेतलेत, कांदे पण घेतलेत, मिरच्या ते घ्यायच्यात. आणि इकडे माझी आठ दिवसाची साई साचलेली होती, ती काढलेली आहे. तर ती मला आहे ना त्या साईपासून तूप बनवायचं आहे. तर आता घरातली सर्व काम आवरल्यावरती ह्या साईपासून मी तूप बनवील. कारण की काय होतं माहिती का, आपण सकाळी सकाळी फ्रीजमधून साई जर बाहेर काढून ठेवली ना आणि अशी दुपारी केली ना काम आवरल्यानंतर, तर पटकन आपलं तूप बनवून येतं. त्यामुळे हे ना मी नंतरच मग सर्व काम आवरल्यावर बनते. तर चला आता पोहे झाल्यानंतर तुम्हाला भेटते. त्यानंतर मला देवपूजा देखील करायची आहे. नाश्ता बनवून दिल्यानंतर मग मी काय केलं, देवघरातले सर्व देव खाली पाटावरती काढून घेतले, नवीन कपडा टाकला दुसरा म्हणजे धुतलेला, आणि त्यावरती सर्व देवांना स्नान घालून ज्याच्या त्याच्या ठिकाणी त्यांचे स्थान दिले. तर आज मंगळवार होता, तर म्हटलं चला थोडंसं काहीतरी नवीन करून पाहूयात, म्हणून मी कुलस्वामिनी आई रेणुका मातेचा मळवट भरवला हळदीने, त्यावरती बघा कुंकवाचा टिपका दिलेला आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा व अन्नपूर्णेचा माता देखील मी मळवट भरवला व हा कुंकवाचे टिपके दिलेले आहेत. तर माझा कलश हा पहिला नारळ खराब झालं होतं, तर मी आज नवीन कलश परत ठेवला, पण त्याची मी पूर्ण असं काढून घेतलं आणि त्याचं देखील हळदीने असा मळवट भरून घेतला व कुंकवाचा टिपका दिला. त्यानंतर दोन्ही साईडला असे खूप छान असे डोळे दिसत होते. आणि सर्व देवांचे पूजा करून झाल्यानंतर छानपैकी थोडीशी रांगोळी ते, ते काढलं, त्यामध्ये धूप दीप लावलं आणि सर्व देवांना फुलं वाहिली, अष्ट तर पुरुष देवतांना अष्टगंध लावला आणि देवी आईंना हळदी कुंकू वाहिले. तर अशा प्रकारे मी आजची माझी देवपूजा केलेली आहे. तर आज मंगळवार असल्यामुळे मी रांगोळीमध्ये काही रेणुका माता प्रसन्न एवढंच लिहिलं होतं, बाकीचं काही डेकोरेशन वगैरे काही एवढं केलं नाही, फक्त फुलं आणि ते वाहिली. पण तरी पण खूप छान अशी देवपूजा ही दिसत होती. तरी ते थोडासा अंधार झाल्यासारखं वाटतंय, पण खूप छान अशी आणि सुंदर माणसाचं मन आकर्षित करणारी माझी ही देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मी स्वयंपाक बनवला. तर स्वयंपाकामध्ये चपात्या, भात आणि हरभऱ्याची उसळ, सफेद हरभऱ्याची उसळ अशी स्वयंपाक बनवला व नंतर जेवायला सर्वांना वाढून घेतलं. पाणी व स्वयंपाक ताटं सर्व घेऊन अशा प्रकारे आमचं जेवण झालं. व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.